हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर स्वामींच्या दर्शनाने आपण ब्लॉगला सुरुवात करूया. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, स्वामींचरणी प्रार्थना. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता मी सुरुवात केलेली आहे ब्लॉगला. तर आज आमच्या इथं पपईच्या झाडाला आंबे आलेले आहेत. तर तुम्ही ब्लॉग नक्की पहा आणि तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि इतकं वेगळं आजचा विषय आहे का तर आज मी डेली रुटीन वगैरे जास्त काही नाही, आज सगळं संध्याकाळनं सुरू केलेलं आहे काम मी. का तर फक्त स्वयंपाक केला आणि स्वयंपाक झाल्यानंतर जी मशीनवर बसले होते ते मी सहा वाजता उठले होते. आणि आज भरपूर अशा साड्यांना फॉल लावलेले आहेत मी. तर आमच्या पपईच्या झाडाला आंबे आलेले आहेत, तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तुम्ही म्हणता अशी काय बोलते, तर खरंच आंबे आलेले आहेत. तुम्ही नंतर पहा, तुम्हाला सेम आंब्याचा आकाराचे पपई दिसणार आहे म्हणून मी म्हणलं. तर तुम्हाला कसं वाटलं मस्करी केलेली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही म्हणताल अशी काय बोलते, तर खिडकीतून मी व्हिडिओ काढली आणि परीचे पप्पा गेले होते काढण्यासाठी. तर खूप छान अशा छोट्या छोट्या पपई लागल्या होत्या आणि सेम आंब्याच्या आकाराच्या होत्या. तर परीला वाटलं पहिल्यांदा आंबेच होते का काय, तिला माहितीच नाही. आम्ही दोघांनी म्हणजे शूट केलेलं आणि काढलेलं सुद्धा. त्यावेळेस परी आंघोळ करत होती आणि आम्ही सकाळी सकाळीच पपई काढली होती आणि जे छोटे होते तिला दाखवले होते. तर तिला वाटलं आंबेच आहे, तिला वाटलं कुणी आणले आंबे. तर त्यावरून मी तुम्हाला म्हणते की पपईच्या झाडाला आंबे आलेले आहेत. परी खूप फसली आमची. तर तुम्हाला कसं वाटते मला नक्की सांगा. तर तुम्हाला आता मी पपई दाखवणार आहे आणि खूप छान अशा गोड अशा खूप छान अशी गोड अशी पपई आहे आणि आंब्याच्या आकाराची एक तुम्हाला दाखवते. सेम आपण जसं कलमी आंबा आणतो किंवा मोठी हापूस आंबा आणतो त्यासारखीच एकदम पपईला आंबा आलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो मला कमेंट नक्की करायची आहे. आणि ज्या ताईंना दादांना लक्षात आलेलं आहे की आंब्यासारखं दिसत आहे त्यांनी मला कमेंट करून सांगायची. ज्यांना नाही समजलं त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगायचं आहे की आंब्याचा आकार दिसतोय का नाही ते. तर चला आता मी सकाळी स्वयंपाक वगैरे आवरलं, ते काही शूट केलं नाही कारण तर खूप आज म्हणजे पटपट कामावर व्हायचं. तर उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आमच्या इथे लाईट नसते, त्यामुळे मी दहा बारा साड्या फॉल लावून घेतलेल्या आहेत. आणि आता हातशिलाई गुरुवारच्या दिवशी मी करत असते आणि इस्त्री करून ब्लाऊज पीसला ठेवायचं आणि गुरुवारच्या दिवशी कटिंगचं काम असतं. तर माझं आठवड्याचं रुटीन असं असतं. आणि कसं होतं, बुधवारच्या दिवशी सगळी तयारी करून ठेवली की आपण आठवडाभर ब्लाऊज वगैरे शिवू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळेस कटिंग करून शिवण्यापेक्षा आठवड्याची तयारी करून ठेवायची. म्हणजे माझं तर रुटीन असंच आहे. तर जे शिलाई काम करतात ताई त्यांना नक्कीच माहिती असेल. आणि एखाद्या वेळेस सगळं आपलं रुटीन असतं वेगळं आणि करायचं असतं वेगळं आपल्याला. का तर आज भरपूर साड्या असल्यामुळे मी स्वयंपाक फक्त आवरला आणि बाकीचं कपडे वगैरे मशीनला लावली होती. त्यामुळे मी तुम्हाला आज कुठलंही शूट करून दाखवलेलं नाही. आज फक्त शिलाई आणि शिलाईच काम केलेलं आहे. तर चला शिलाईच्या साड्यांना सगळ्यांना फॉल लावून झालेले आहेत. तर फॉल लावलेल्या साड्या तुम्हाला दाखवते. अशा फॉल लावायच्या आणि एका साईडला मी पाईप केलेलं आहे, त्या पाईपावर टाकून देते मी साड्या.
आणि आज भरपूर साड्या होत्या, त्यामुळे आता ह्या ह्याचं काम उद्याच करणार आहे, त्यामुळे काउंटरवर ठेवलेले आहेत मी. आणि त्यानंतर मग आतल्या साईडला आपल्या घरात नेऊन ठेवलेल्या होत्या, का तर मग जिथं बसून करणार आहे तिथंच ठेवलं होत्या, का तर दुकानातसुद्धा जागा कमी पडते, त्यामुळे मी साड्या घरामध्ये ठेवल्या होत्या. आणि गरम किती होत आहे मला तुम्ही नक्की बघा, का तर आमच्या इथं पत्र्याचं घर आहे, म्हणजे वरून पत्रा आहे आणि हाईट कमी असल्यामुळे खूप गरम होत असतं तिथं. त्यानंतर संध्याकाळची तयारी चालू होती. तर आता मी सगळं स्वयंपाक वगैरे आवरायचा होता आणि किचन वाट्यावरती भरपूर भांडी साठली होती, तर ते आवर आवरता आवरता संध्याकाळी साडेसहा सात वाजले. डबा द्यायचाही होता, त्यामुळे एका साईडला कुकरला मी घेवड्याची डाळ लावली शिजण्यासाठी. आमटी करायची होती आज, आमटी भात आणि ज्वारीची भाकरी करणार होते. तर आणि त्यानंतर पहिली भांडी घासून घेतली आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. का तर कसं होतं आपलं बायकांचं सगळं घरातही लक्ष द्यायचं आहे, कस्टमरलाही सांभाळायचं आहे आणि घरी मुलांचंही वे वेळच्या वेळेला डबाही गेला पाहिजे, ह्यांचाही डबा गेला पाहिजे. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सगळ्या ताईंच्या अशीच माझ्यासारखीच रुटीन असतं का तेही नक्की सांगा. श्री स्वामी.